नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुदाम तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे, ते देखील दसऱ्याच्या दिवशी. आणि आज आहे दसरा, तुम्हाला सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. सो आता मी एकदम तयार देखील झालो आहे, माझी दिवाबत्ती झाली, बाकी हार वगैरे लावून झालं, घराच्या याला मेन एंट्रीला दरवाजाला चौकटीला हार देखील लावून झाला. आणि इकडे देखील हे बघ, हे बघ इकडे देखील हे हार आहेत, त्यानंतर इकडे देखील आहेत. हां, इकडे आणखी मशीन आहे, त्याच्याकडे पण छोटीसा एक हार बनला आहे, तोरण बनला आहे, इकडे देखील आहे. सो अशा प्रकारे आहेत, फुलं देखील थोडेफार आहेत. आणि दिव्यांशी देखील आज झोपलेली होती, काय उठले नाही अजून. अंकिता देखील तयारी करते आता, अंकिता सध्या तिची देखील तयारी चालू आहे. सो चला बघूया आजच्या दिवसामध्ये आणि आजच्या या ब्लॉगमध्ये तुम्हाला काय काय बघायला भेटणार ते तुम्हाला नक्कीच कंटिन्यू तुम्ही ब्लॉग देखील संपूर्ण बघत राहा. चला इकडं ना आता मी अंकिताची शिलाई मशीन आहे, जी की आता थोडं दिवस झालं घरात घेऊन आली, ते हे नाही होत रे. हां, अंकिता मशीनला देखील आपण हार लावून घेतलेला आहे आता. बाकी जे काय असेल ना ते अंकिता करणार. अंकिता ते देखील पूजन होणार छान असा. पहिल्यांदा मी तिकडे होतो, तुझं आता नऊ सव्वा नऊ वाजले. चला चला काही आता ना इकडे आमची पण देखील इकडं फार्म हाऊस पूर्ण तयारी झालेली आहे. जसे की इकडे आमच्या वहिनी रांगोळी देखील काढले, तेव्हा आम्ही ना हार देखील खूप छान असा मोठा हार लावलेला आहे. आणि त्यानंतर इकडे फुलं इकडे ठेवली, नारळ पहा, नारळ भरपूर, हा नारळ तोटा नाही आपल्याकडं. हे बघा नारळ साधारण सांगायचं ते बघा, नारळवरती झाडावरती किती आहे बघून घ्या, त्याच्यामुळे नारळांचं काही टेन्शन नाही. चला सर्व आपलं कोयतं विल्लं वगैरे आपण सर्व साहित्य तसे ठेवलं आहे पूजन करण्यासाठी. त्यानंतर इकडे नारळ नाही बघा, आणि इकडे ताट देखील आपण आता घेतलेला आहे. फुलांची काही कमी नाही मात्र. चला छान असं आता पूजन देखील होत आहे आपला. चला फळं वगैरे ठेवलेत, नारळ ठेवलं आहे, पानं आहेत आपली नागिलीची पानं, इकडं दिवा बनवला आहे, हळद कुंकू तांदूळ. चला ये बा इकडं आता पूजन देखील चालू केलेलं आहे. इकडे आहेत मॅडम आमच्या आणि इकडे सर देखील आहेत. चला इकडे मिठाई, हो मिठाई देखील आलेली, मिठाई इकडे आमची आई. आता इकडे बाबांनी घेतलं आहे गाडीचा पूजन करला आणि दोन्ही गाडींचाच पूजन करून घेत आहोत.
बाबाई स्वस्तिक देखील काढले. चला आता पहिल्यांदा आपण नारळ देखील फोडून घेऊया. बाबाई पण केलं आहे तिकडे आमच्या सरांची गाडी, त्यांच्या गाड्या झाले पूजन. तर काय आता आलो आहे घरी आणि इकडे दिव्यांशी आहे पा, दिव्यांशी लढते, थोडी तब्येत डाऊन आहे. चला बाबाजी आमच्या थोडी तब्येत डाऊन असल्यामुळं थोडी लढते ती. हां, आणि आता प्लॅनिंग थोडी वेगळी चेंज झाली आमची. बघूया आजचा दसरा ब्लॉग आपला हा थोडा वेगळाच होता आज. काय जेव्हा लढते मला यायचे होते, आता ती कुठं झालो काय माहीत, थोडं वेळ तुम्हाला सांगतो. चला तोपर्यंत आम्ही रेडी होतो, मग तुम्हाला सांगतो रेडी होतो कुठं झालो आम्ही. तर काही आता ना घरी तर आलो आहे आणि आता अंकिताने पूजन वगैरे केलं आहे. सो चला पहिल्यांदा मी नारळ देखील फोडून घेतो आणि त्यानंतर तुम्हाला भेटतो. दिव्यांशी देखील आता फ्रेश झालेली आहे, जसे की हे हे पहा दिव्यांशी इकडे फ्रेश झाली, पहिले लढली होती आणि आता बघा. चला आता मी पहिल्यांदा इकडे मस्त अंकिताने छान असं पूजन देखील केलं आहे सर्व. आपल्या इकडं पखवाज देखील. चला आता मी देखील पहिल्यांदा नारळ फोडून घेतो. तुला काय बाय बाप्पासाठी नारळ घेऊ, चल. <laughs> बाप्पाच आहे ना, मग मस्ती नाही करायची, बाप्पाच आहे. चला चालू होते का ते काय करते काहीच कॅमेरामॅन दिव्यांशी तुझे कसं काय केलं माहिती नाही. नारळ तर फोडलेला मी, त्यांना व्हिडिओ पण कट केली होती. चल तुला पुढे जाऊया. तर म्हणजे चला आता आम्ही निघून जायला निघालो आहे ते म्हणजे भिंगारला, मोठे भिंगारला आत्याच्या घरी. सो आत्याच्या घरी आहे आज गृहप्रवेश. गृहप्रवेश आहे त्यानिमित्त आम्ही देखील चाललो आहे आणि खूप उशीर देखील झाला आहे आम्हाला जायला. दिव्यांशी नाही पाहिजे कारण दिव्यांशी तब्येत नाही, तुम्हाला देखील माहिती दिव्यांशी थोडी तब्येत डाऊनच आहे. सो चला आता इकडे माझ्यावर आहे अंकिता, अंकिता आणि मी जातोय आता आत्याच्या घरी. चला आता आपण भेटूया थेट मोठे भिंगारला. हां मॅचिंग झालं, अंकिता सांगते, अंकिता बोलते तिकडे पाठवून मॅचिंग मॅचिंग. आज पहिल्यांदा माझ्यासाठी मी मॅचिंग झालो असेल. सो चला सो चला आता आपण निघूया जायला तर मोठे भिंगारला. चला काय तिकडे ना आपण चहा घेतलेला आहे. चला काय चहा प्यायला, तो गाडीवर थोडा त्रास झाला, पुढे तुझा आराम देखील भेटला नव्हता आपल्याला. तो विचार केला तर आपण चौकवर जाऊ, तर चहा पिऊन देखील जाऊया. चला चहा पितो आणि मग नंतर आपण पुढे निघूया जायला. तिकडे असं वातावरण देखील केलेलं आहे. सो हे बघा इकडे अमृतुल्य चहा, इथे आपण चहा घेतला. काय आता आपण आलो भिंगारला. हे बघा इकडे आहे निलिमा आणि भाऊजी जितेंद्र भार्गवी. तुमच्या तो तो मी त्या तिकडे. चला आता आतमध्ये जाऊया आपण. इकडे वहिनी आहेत, वहिनी आहे. चला आम्ही जातो आतमध्ये.
घाला ना. आरती करा.
ती निलिमाची निलिमाची
समाधी संधी मान निवृत्ती देई ज्ञान, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देई ज्ञान.
काय हे बघा जेवायला बसले. आल्यानंतर दर्शन वगैरे घेतला छान असं आणि आता जेवायला बसलो. तिकडे आता भाऊजींचा भाऊजी जेवायला बसले का? आहे भाऊजी पण आहे, आई जेवायला बसलो, भाऊजी जेवायला बसलो. हे बघा हा बाबू पण जेवायला बसले.
कर आहे.
आहे का ना तू काय रे आहे कर? हा काय झाला बार्गवी बार्गवी जेवायला बसले. भार्गवी गुलाबजामुन नाही काय तू? तुला नाही आवडत का? मग काय वा. आणि तिकडे ना हरिपाठ देखील चालू आहे त्या साईडला. काय तिकडे आमचा पप्पू शेट.
नमस्कार मंडळी, ये भेटू भेटू.
नमस्कार. चला आपण नंतर थोड्या वेळ भेटू. चला नाही जेवला अजून, आहे टाइम ना.
जेवायला ये लगेच का जेवला?
चला इकडे आपला पप्पू होता. सो आताच्या धीराचा मुलगा होता. आणि इकडे आता आमचे भाऊजी देखील गेले घरी, नाही का? भाऊजी गेले घरी आता. आणि आता इकडे वस्तीला राहिलेले आहे भार्गवी आणि निलिमा वस्तीला राहिले, दोघे जण वस्तीला राहिले.
पण आमच्यासोबत
बघ आमचा आता हे पावसाचं वातावरण झालं मात्र काय हवा खूप छान सुटलेली.
अरे पाऊस येईल. आता तर
आणि तिकडं हरिपाठ देखील झाले. हरिपाठ मध्ये आता पूर्ण होणार आहे थोडं थोडं. चला काय जेव्हा आमच्या इकडे आप्पा आले होते भाऊंजाचे, भाऊंचे आप्पा नानी आले होते. आप्पाला नानीला दाखवते बोला आले तुम्ही सांगू दे. हा तेव्हा इकडे आहे आमच्या आत्या. नाही बोललो इथे म्हणते का इकडे बोलते ते दाखवते. तेव्हा काय इकडे आहे आमच्या आत्या, इकडे इकडे आत्या, इकडे दादा चालले. तेव्हा या देखील आत्या आहेत. तर चालेल त्याला काय हरकत नाही. चला तेव्हा यांची यांची मजा आहे कधी आता बाहेर. चला काय आता आपण ना तिकडं मोठे मुलाची ना देवी आता विसर्जन झाले. सो चला आता आपण देखील तुम्हाला झलक दाखवतो. खूप छान असे डान्स वगैरे करत सर्व झाला. चला आता आपण देखील जाऊया देवी विसर्जनाच्या फोटो बघण्यासाठी. देवी विसर्जनासाठी आता आले बघ.
चल ना. तर मंडळी मी आज तुम्हाला थोडक्यात ना आता आपण आता टूर देतो तुम्हाला मी. सो पहिल्यांदा इकडे पाहून बघून घ्या तुम्ही, असं देवघर छान असा पद्धतीने देवघर देखील केलेलं आहे. त्यानंतर इकडे पूजन देखील केलं तरी देखील तुम्ही बघित असाल. सो इकडे होम देखील झाला होता. इकडे आहे कुलदैवत. सो किती बघा इकडे फोटो फ्रेमसाठी किंवा काय, वरती सिलिंग देखील खूप छान आहे ना. हे बघा, हां इकडे टी व्ही कॅबिनेट आहे. हा या साईडला T V cabinet, T V cabinet मस्त छान दिसतो ना. सो त्यानंतर इकडे बेडरूम आहे, इकडे एक बेडरूम, इकडे देवीस, हे बघा देवी देवीची रूम झाली पूर्ण. काय बारगवी बारगवी आहे. बेडरूम बाथरूम अटॅच आहे, इकडे बाथरूम देखील आहे. हे बघा मस्त छान असा बेडरूम, बेडरूम सिलिंग वगैरे भारी. आणि आमचा मा आमचा आमचा मामा इकडं, इकडं मामा आहेत, इकडं पाणी पिते. इकडं आहे अंकिता, इकडं निलिमा, निलिमा लवकर आली होती, आमच्या आधी आली होती. आणि अंकिता. आणि इकडं हा किचन. सो किचन एक नंबर लुक आला किचनला. किचनला ड्रॉवर वगैरे, ड्रॉवर असेल. त्यानंतर इकडं चिमणे देखील आहे बघा, चिमणे देखील आहे, चिमणे देखील मस्त आहे ना. आणि मेन सर्वात भारी आहे बघा, एक नंबर ना. बेसिन एक नंबर छान आहे, एक नंबर. आज अंकिताला मजा आली बेसिनला पाणी करायला. डिझाईन दाखवली ती, ती ती डिझाईन दाखवते. इकडं कबड वगैरे, इकडं वहिनी आहेत, इकडं वहिनी देखील आहेत. माहीत नव्हतं का? त्यानंतर इकडे बाथरूम देखील, हा एक सेपरेट बाथरूम आहे. सो ही ही लाईट भारीच ना, अंकिताला पण अशी आवडली. आपण बघू लाईट चेंज होते ना.
इकडे आहे मिरर.
त्यानंतर हा एक बेडरूम, दोन नंबर बेडरूम. सो हे बघा हा दोन नंबर बेडरूम आहे. हा इकडं हे बघा, इकडे कबड देखील बनवलं बेडरूममध्येच. आणि इकडे बाथरूम अटॅच आहे, बाथरूम आहे. आणि हा टी व्ही कॅबिनेट पुन्हा एकदा इकडं रूममध्ये, आणि दोन्ही रूममध्ये टी व्ही कॅबिनेट आहे.
काय जे बा इकडे नाश्ता रेडी केलेला आहे, तेव्हा नाश्ता रेडी केला इकडे. तुला काय म्हणजे आता तिकडे भजन देखील चालू आहे आणि थोडं मी बाहेर देखील आलोय. खूप छान असं वातावरण आहे. आणि इकडेच समोरच माझ्या इकडे मंदिर देखील आहे भिंगार गावचा, स्वयंभू श्री कर्तेश्वर मंदिर मोठे भिंगार. सो ह्या पहा इकडे मंदिर देखील महादेवाचं मंदिर आहे. सो इकडे बँजूचा आवाज देखील येतोय, म्हणजे अजून काय तिकडे विसर्जन देखील झालं नाही. सो आता चला आता आपण देखील जाऊया तिकडे घरी. इकडे भजन चालू आहे, थोडासा भजनामध्ये बसलो होतो, त्यानंतर आता इकडे आलो फोन आल्यामुळं. सो विचार केला तुम्हाला देखील इकडे मोठे भिंगार गावातील स्वयंभू श्री कर्तेश्वर मंदिर देखील दाखव, ते देखील तुम्हाला दाखवलंय. सो चला आता जाऊया आपण. मंडळींना इकडे मेन मला आवडलं म्हणजे मस्त रोडला लाईट वगैरे छान अशी दिसते, उजेड भरपूर आहे. चला गाई इकडे ना आता चहा भरतो आम्ही, बाहेर भजन वगैरे झालं, नाश्ता दिला, नाश्ता वगैरे दिला, आता चहा देखील. चला आता मी चहा घेऊन जातो तुम्हाला. हा बस बस चहा तुम्हाला घे, चहा मला नको आहे, तुम्ही पण चहा. जिथं नाचायचं नाही नाचली, नाच नाचते. सो मंडळी आता तुम्हाला मी दाखवतोय बघा, आत्ता वाजलेत सव्वा अकरा वाजलेत आणि सव्वा अकरा वाजता पुन्हा एकदा आता अंकिता जेवायला बसले. बरोबर सव्वा अकरा, मी खोटा बोलत नाही. हे बारगवी जेवायचे हां. आणि मला देखील आता भूक लागली, कारण मी करत नाही मी. आणि इतर बाकीचे ना साडेसहा वाजता जेवली तरी साडेसहा वाजता जेवली त्यामुळे भूक लागली आता. तर आता जेवून घेतो आणि नंतर भेटतो तुम्हाला. चला मंडळी, अशा प्रकारे हा आपला छोटासा ब्लॉग आपण इथंच थांबवला होतो, जो आपण बघितला आहे आजचा दसरा दिवस, दसऱ्याचा स्पेशल ब्लॉग होता. त्यानंतर आपण आलो इकडे आताच्या घरी भिंगारला. सो हा आणि त्यांचा आताच्या घरचा गृहप्रवेश होता. सो खूप छान असा ब्लॉग, छोटासा आपला ब्लॉग दाखवण्याचा प्रयत्न केला मी. आणि चला आता आपण देखील व्हिडिओ इथेच थांबूया. जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अशा आणखी काय नवीन व्हिडिओ भेटू. चला bye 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 bye.